आजचा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जी चांगली लोक असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या त्याच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही त्यापूर्वी मित्रांनो माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही या चॅनलवर रोजच्या रोज तुमच्यासाठी घेऊन येतो त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नम नारायण टाईप करायला बिलकुल विसरू नका चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो पूर्वीचे लोक त्याच पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचं निर्धारित केलेलं जितकं वय आहे तेवढं पूर्ण जगायचे म्हणजेच पूर्वी लोक शंभर वर्षे किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे परंतु आता परिस्थिती बदलली आहे आता लोक सत्तर ऐंशी किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की जो जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो मित्रांनो तुम्ही इतर लोकांकडून किंवा कि तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकलं असेलच की चांगल्या माणसांना देवतांच्या जवळ लवकर बोलावून घेतो तर मित्रांनो परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, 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 का सकता? की असं का घडत असतं शेवटी यामागचं कारण काय आहे चांगली लोक वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात तर मित्रांनो आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया मित्रांनो तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून लो ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावले आहे जर तो दृष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता मित्रांनो अनेक ग्रंथामध्ये या विषयाचं वर्णन केलेलं आहे त्याच ग्रंथाच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसाचा लवकर मृत्यू का होतो मित्रांनो श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो हे कटु सत्य आहे आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या पाच गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदर निर्धारित केलेल्या के असतात ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे मित्रांनो हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावे जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता इतर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहेत आणि त्याच कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असत दुसरी गोष्ट आहे मनुष्याचा विवाह कधी कुठे आणि कोणासोबत होणार मित्रांनो कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्या सोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबतच होत असतो हे सर्व विधी लिखितच असत तिसरी गोष्ट आहे मनुष्याकडे धनसंपत्ती रुपये पैसे कितीही असतील तर मित्रांनो मेहनत तर सर्वजणच करतात श्रीमंत तर प्रत्येकाला बनायचं असतं परंतु मित्रांनो काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्याचा रोजचा खर्च चालू शकेल एवढंच धन कमी होऊ शकतात कधीकधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते तर कोणाला त्याच्या वाळवडीलाची संपत्ती मिळते मित्रांनो चौथी गोष्ट आहे मनुष्य किती बुद्धिमान किती विद्वान किती ज्ञानी असेल मित्रांनो एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो परंतु जो बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी, कमी शिक्षेला ग्रहण करतो देवाने सर्व मनुष्यांना एक सारखेच बनवले आहे सर्वांची शरीराची रचना एक सारखीच आहे एक डोकं दोन डोळे एक नाक एक तोंड विचार करण्यासाठी मेंदू यामध्ये बुद्धी दिली आहे या, या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी तर काही लोक मूर्खाच्या श्रेणी सुद्धा येतात मित्रांनो पाचवी गोष्ट आहे मनुष्याचा मृत्यू कधी केव्हा आणि कुठे होईल तर मित्रांनो मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यमध्ये लिहिलेला असतो तर मित्रांनो या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेले असतात आणि या गोष्टी अटल आहेत या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही मित्रांनो भाग्य बनतो कर्मापासून त्यामुळे कर्म प्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असत कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणद्वारे समजून घेऊ एक विद्यार्थी परीक्षा देतो तो विद्यार्थी प्रश्नांचे उत्तर ज्याप्रमाणे लिहितो त्याचप्रकारे शिक्षण त्याला गुण देत असतात इथे परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्याचा कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे जो त्या विधात्याला त्याचा कर्मानुसार गुण देत आहे अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे तर मित्रांनो अशा आशा करते तुम्हाला ये मदे, मदे या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यामधील फरक समजला असेल कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते अन ग्रंथामध्ये पुराणामध्ये याबद्दल वर्णन दे देण्यात आले आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचे फळ मिळत असते काही कर्माचं फळही त्याच जन्मात मिळतात परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटे असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तूही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते त्याचप्रमाणे मनुष्याचे जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर ते देव त्या पाप पुण्याचा फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो मित्रांनो मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे बाकी कर्माचं फळ देव त्याला देत असतो चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचं निर्माण करत असतात आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवं जेणेकरून त्याचं भाग्य चांगलं बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नकार नरकासमानच असतं अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो ज्या प्रकारचे तुम्ही बियाणे पेराल त्या प्रकारचेच तुम्हाला फळ मिळणार आहे जर तुम्ही एखादं फुल झाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहे आणि जर तुम्ही एखादे काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारी काटेरी वृक्ष मिळणार आहे त्या ऋषापासून तुम्हाला सावली तर मिळेल शरीर परंतु शरीराला त्रास देणारे काटे सुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील त्याचप्रमाणे वाईट कृत्य वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात परंतु त्या वाईट कर्माचे फळ जे नंतर मिळत असतं ते फळ मनुष्याच्या अधोगतीचं मनुष्याच्या नाशाचे कारण बनत ते फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणेच टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतात तर मित्रांनो असे म्हणतात की जेवढीचा आम्ही मारणार तेवढेच ते खेळणं चालणार देवाने ज्याला जितकं जीवन दिले आहे तो तेवढेच आयुष्य जगतो जो जितक्या जीव दिवसासाठी आला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्या दिवसासाठीच राहतो मित्रांनो कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा रुपया पैसा धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही राजापासून अंक बनण्यात वेळ लागत नाही देवाच्या मर्जीशिवाय झाडाचा एक पान सुद्धा नाही हलत आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवी चांगले कर्म कर्म करत राहायला हवे परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे ज्यामुळे मनुष्याचा कल्याण होतो चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो मित्रांनो कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात देवाच्या जवळ असतो तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो देवाला हे मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या माया नगरीत राहून एखादं पाप करावं ज्यामुळे त्या पापाची शिक्षा त्याला भोगावी लागेल एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्यांच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो मित्रांनो कधी तुम्ही हे ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता कुठलाही त्रास नव्हता तो त्याचं आयुष्यात खूप सुखी होता त्याने रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही तो झोपूनच राहिला अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता ज्याला देवाने एवढे सुखद मृत्यू दिलं एवढं सोपे मृत्यू दिलं त्याला कोणताही आजार दिला नाही कोणताही त्रास किंवा कोणताही कष्ट दिला नाही मित्रांनो पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते ती एकदा शंभर विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक होते आणि इतका त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो मित्रांनो या कलियुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे म्हणजे सर्व काही उलटत होत होत असतं दात गरीब असतो म्हणजे जो दानधर्म करणारा आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धनिक असतो जो पापी आहे तो दीर्घायू असतो अर्थातच पापी व्यक्तीचं आयुष्य जास्त असेल आणि जे आहे, जे आहेत आहेत चांगले मनुष्य आहे, ते असतील अर्थातच लोक कमी मित्रांनो कलयुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहे मित्रांनो जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो तर हे सत्य नाही मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो पहिली गोष्ट आहे मनुष्याचे कर्म दुसरा आहे त्याची स्मृती आणि तिसरी आहे जागृती या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतरसुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असे नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य आहे त्याने कधीच कोणाला त्रास दिला नाही कधीच कोणाला फसवलं नाही तरीसुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकर बोलावून घेतले आहे परंतु मित्रांनो तुम्ही कथामध्ये ऐकलं असेलच जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवावर किंवा अप्सरावर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा श्राप मिळायचा तो भीतीने थरथरायचा तो जो कोणी असेल तो ऋषीमुनींची क्षमा मागायचा त्याची विनंती करायचा की हे महात्मा मला इतका मोठा श्राप देऊ नका मला इतका कठीण दंड देऊ नका मित्रांनो हे मृत्यूलोक या पूर्ण ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईट ही लोक अश्य जागा नाही हे मृत्यूलोक अशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जाते होते मित्रांनो हा मृत्यूलोकात असे प्राणी जन्म घेऊन त्यांचा असतात आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात ज्याचे फळ त्यांना यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतात तर मित्रांनो सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असा शरीर आहे ज्याद्वारे मोक्षप्राप्ती केली जाऊ शकते आणि मित्रांनो मोक्षाची प्राप्ती कशी होणार तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला जगाचा पालन करता त्याचा कधीच अंत नाही ज्यामध्ये हा पूर्ण ब्रह्मांड सामावलेला आहे अशा श्री विष्णूची भक्ती करून आपण मोक्ष प्राप्त करू शकतो त्याचं नामस्मरण करून भजन कीर्तन करून आपण मोक्षप्राप्ती करू शकतो भगवान विष्णू हे खूपच कृपाळू आहेत त्यांच्या शरणात जो कोणीही जातो तो या जन्म मृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या मृत्यूवर या पृथ्वीवर पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून दान धर्म करून पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केलं जाऊ शकतो नाहीतर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागेल चौऱ्याऐी लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल पुन्हा जन्म घ्यावा लागेल पुन्हा त्याचा मृत्यू होईल पुन्हा त्याचा जन्म घ्यावा लागेल पुन्हा त्याचा मृत्यू होईल असं चक्र कायमस्वरूपी चालू राहणार जन्माला आल्यावर त्याचं कर्माची फळ त्याला भोगावी लागणार अनेक त्रास संकट त्याला सहन करावी लागणार मित्रांनो हे पृथ्वी लोक कर्मभूपी आहे प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो मित्रांनो आपण जेव्हा या पृथ्वी लोकांवर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी लोकावरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते आणि आपण या जगावर येथील ये माणसावर प्रेम करू लागतो जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतो परंतु गरुड पुराणात वर्णन मिळतो की त्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मनुष्य शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो परंतु जे पुण्यात्मा असतात त्याच्यासाठी देवदूत येतात परंतु जर कोणी पापी मनुष्य असेल ज्याने पृथ्वीवर खूपच पाप केले आहेत त्याने अन्य लोकांना खूप सतावले असेल तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिले जाते कारण जेणेकरून तो त्याचा पापाचे फळ त्याचं पूर्ण आयुष्यात भोगू शकेल मित्रांनो खूप सारे अशी लोक असतात जी त्याच्या आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात त्याचं शरीर पूर्ण सुकून जातो शरीरात फक्त शरीरामध्ये फक्त हाडांचा सापळा दिसू लागतो घरातील माणसे सुद्धा त्याची साथ देत नाहीत कोणी त्याला पाण्यासाठी सुद्धा विचारत नाही अंधुनात पडूनच मळमूत्राचा त्याग करत असतो उठता येत नाही शरीर काम करत नाही अवस्था अशी होते की ते लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू आता हे जीवन आणखी जगता येत नाही आता हे दुःख सहन होत नाही आता आमच्यावर कृपा करा आम्हाला मृत्यू द्या परंतु देवा पित्रांनो त्या ते लोकांना तेव्हा सुद्धा सहजासहज मृत्यू मिळत नाही त्या व्यक्तीची सख्खी माणसं सुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यूच योग्य पर्याय आहे घरातील लोक म्हणू लागतात की माहीत नाही हा मातारा कधी म्हणणार आहे मित्रांनो अशा प्रकारे इतके जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात परंतु मित्रांनो जे पुणात्मा असतात त्यांना कमी आयुष्य मिळतं जेणेकरून ते या पृथ्वी लोकांना जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचे जीवन व्यतीत करतील आणि देवाची भक्ती ते करत राहतील त्यांचे ते करत राहतील आणि त्यांचा जन्माला येण्याचे उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जावेत आणि मित्रांनो आपण हेच विचार करत बसतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही परंतु मित्रांनो देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे मनुष्याचं या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणं हे उद्देश नाही तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे पुण्यकर्म करावे दानधर्म करावे आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त करावे मित्रांनो आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे आपण कोण आहोत आपण या जगामध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपण चांगले कर्म करावेत परंतु या मायासागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या चौऱ्यांशी लक्ष योनी पार करत राहतो आणि अनेक कष्ट दुःख सहन करतो इकड़े तो करत तो इकडे तिकडे भटकत राहतो मित्रांनो जर सुद्धा परमपिता परमेश्वर श्री विष्णू यांना मानत असाल त्यांची भक्ती करत असाल तर कृपया कमेंटमध्ये ओम नमो नारायण आहे टाईप नक्की करा